महाविकास आघाडीच्या पालघर लोकसभेच्या उमेदवार भारती कामडी यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला होता. पालघर शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रॅलीला सुरुवात करण्यात आली होती. यावेळी महाविकास आघाडीतल्या सी पी एम पक्षाकडून देखील जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले होते. विरोधकांना इशारा देत भारती कामडी यांनी भव्य रॅली काढून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. यावेळी शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे देखील उपस्थित झाले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासह राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसचे कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. खरं म्हणजे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे पालघरमधील कोळगाव येथील हॅलिपॅडवर दाखल झाले होते. यानंतर आदित्य ठाकरे यांच्या स्वागतासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार सुनील भुसारा, माकपाचे आमदार विनोद निकोले यांच्यासह शेकडो शिवसेनेचे कार्यकर्ते व नेते, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी उपस्थित झाले होते.